नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण दोन लयबद्ध मांडणी पूर्ण केलं आहे. आजपासून आपण प्रकरण तीन मनोरा पिरॅमिड हे प्रकरण सुरू करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मनोरा म्हणजे अक्षर, अंक किंवा चिन्ह यांची विशिष्ट पद्धतीने केलेली मांडणी होय. मनोरे तीन प्रकारचे असतात. एक अक्षर मनोरा, दोन संख्या मनोरा, तीन चिन्ह मनोरा. यामध्ये अक्षर, अंक किंवा चिन्ह यांची दिशा, क्रम, रचना यांची मांडणी लक्षात घेऊन उत्तरे शोधायची असतात. समान संबंध लक्षात घेत अतिशय समान संबंध लक्षात घेणे अतिशय महत्त्वाचे असते. प्रॅक्टिससाठी म्हणून आपण काही क्वेश्चन सॉल्व करू आणि त्यानंतर मी तुम्हाला काही क्वेश्चन सॉल्व करायसाठी म्हणून देईन. पहिला प्रश्न आपण हा बघूया. के ई एफ, मग हे इथे असं ड्रॉ करून घ्यायचं, के ई एफ आणि H I O, H I sorry H I O अशा प्रकारे. त्यानंतर मग जर K E F H I O म्हणजे हे दोन सेम असतील तर एस के एल बरोबर कोणती जोडी येईल? मग इथे बघा S K L, S K L, मग याच्या खाली डब्ल्यू ओ एन अशा प्रकारे येणार. तुम्ही एन ओ डब्ल्यू असं उलटं घेऊ शकत नाही, कारण इथे बघा इथे एस के एल असं लिहिलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला घेताना डब्ल्यू ओ एन असंच घ्यावं लागणार, नाहीतर तुमचा आन्सर चुकणार. डब्ल्यू ओ एन इथे बघा इथे तिसरा पर्याय आहे डब्ल्यू ओ एन. आता आपण दुसरा क्वेश्चन सॉल्व करू. R S L X W N, R S L, R S L अशा प्रकारे. नंतर मग X W N, X W N ही बघा ही अशी जोडी आहे. मग K L G, K K L G के एल जी बरोबर कोणती जोडी येणार? मग अशा प्रकारे बघा तुम्ही इथे पी सोडला, इथे जे आणि के म्हणून ओ येणार, O N G, O N G. बघा त्यांनी के एल जी दिलाय, मग ओ एन जी. इथे चौथा पर्याय O N G, O N G याचं उत्तर येणार. आता आपण इथे तिसरा क्वेश्चन पाहू. तिसरा बघा जे ई एल आणि M T K, J E L आणि M T K, M T K, M T K. मग M H O, M H O, M H O. हे बघा इथे एल आणि इथे मग टी आहे, मग ओ आणि हा इथे डब्ल्यू, याच्या खालचा डब्ल्यू, मग एम टी के, मग इथून येणार पी डब्ल्यू एन. अशा प्रकारे पी डब्ल्यू एन. हे बघा तिसरा पर्याय P W N, P W N M H O. अशा प्रकारे तिसऱ्या आन्सर येणार. आपण आता चौथा क्वेश्चन पाहू. F K R J H O X P, F F K R G आणि H O X P, H O X P. मग इथे E L U M, E L U M. मग याच्या अपोजिट साईडला बघा I N U M, I N U M, I N U M. हा बघा इथे पर्याय पहिला पर्याय I N U M. अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. पाचवा क्वेश्चन आपण इथे बघू. जर B L K, B L K आणि बघा इथे B L K O N D, O N D B L K O N D, मग E S R, E S R. हे बघा इथे त्यांनी बी एल के आणि ओ एन डी घेताना उलटं घेतलं आहे, ओ एन डी. मग आपलं बघा इथे ई एस आर, मग आपण पण इथे घेताना उलटं घ्यायचं एक्स डब्ल्यू आय. इथे बघा चौथा पर्याय आहे एक्स डब्ल्यू आय, अशा प्रकारे घ्यायचं एक्स डब्ल्यू आय, कारण इथे त्यांनी घेताना हे बघा O N D, O N D उलटं घेतले, पहिलं बी एल के नंतर ओ एन डी, त्याच्यामुळे आपण पण तसंच घ्यायचं. इथे आपला आन्सर आहे एक्स डब्ल्यू आय, चौथा पर्याय इथे आपला बरोबर आहे. आता आपण सहावा क्वेश्चन सॉल्व करू. K T M, K T M आणि L S, L S J, L S J. मग इथे बघा M V O, M V O, मग येणार N U L, N U L. बघा इथे पहिला पर्याय बरोबर आहे एन यू एल. बघा अशा प्रकारे सहाव्या क्वेश्चनचा आन्सर येणार. अशा प्रकारे आपण इथे पहिला मनोरा सॉल्व केलेला आहे. आता मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी म्हणून काही मनोरे देईन, ते तुम्ही सॉल्व करा आणि काही शंका असतील तर कमेंट करून सांगा. खूप सोपे सोपे क्वेश्चन्स आहेत. Thanks for watching.